गंगापूर तालुक्यातील शेंदुरवादा येथे आमदार प्रशांत बंब यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले.
गंगापूर खुलताबाद विधानसभेचे आमदार प्रशांत बंब यांच्या प्रयत्नाने आणि मार्गदर्शनाखाली शेंदुरवादा गावात विविध योजनेअंतर्गत जवळपास 55 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ भाजप नेते सचिन विधाते यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार प्रशांत बंब यांच्या प्रयत्नाने अल्पसंख्याक विकास निधी 25 लाख, दलित वस्ती सुधार योजना 8 लाख, तांडा वस्ती सुधार योजना 10 लाख आणि इतर 10 असे कामे सुरू करण्यात आली आहे. आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजप नेते सचिन विधाटे यांच्या प्रयत्नाने आणखी जवळपास 50 लाख रुपयांची कामं प्रस्तापित आहे. तर यावेळी सरपंच एकनाथ खंडागळे, उपसरपंच अक्रूर निकम, नवनाथ दुबिले, गोकुळ म्हैसमाळे, ग्रामपंचायत सदस्य बंडू राजळे, विनोद रोडगे, सोहेल चाऊस, अशोक रंधवे, किरण नरवडे, अफजल कुरेशी, विजय रोडगे, ग्रामविकास अधिकारी वाघमारे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Gangapur.